नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ खास ज्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपासाठी अर्ज भरलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवला आहे. ज्या शेतकऱ्यांनी सौर पंपासाठी अर्ज केला आहे, अर्ज केल्यानंतर पैसे भरलेत, पैसे भरल्यानंतर त्यांचा अर्ज हा अप्रूव्ड झाला आहे. अप्रूव्ड केल्यानंतर त्यांनी Vendor सलेक्शन केले. Vendor सलेक्शन केल्यानंतर पुढे काय हे बरेच शेतकऱ्यांना माहिती नसते. कंपनी निवडल्यानंतर पुढे काय करायचे हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते. त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की कंपनी निवडल्यानंतर पुढची प्रोसेस ही जॉईंट सर्वेची असते. जॉईंट सर्वे करण्यासाठी आपल्या शेतामध्ये एक महावितरणचा अधिकारी म्हणजेच वायरमॅन व एक कंपनीचा अधिकारी असे दोन व्यक्ती येतात किंवा फक्त वायरमॅनच येतो व जॉईंट सर्वे केला जातो. कंपनी निवडल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला जॉईंट सर्वे करून घेणे आवश्यक आहे. समजा आपण कंपनी निवडून बऱ्याच दिवस झाले पण जॉईंट सर्वेसाठी कोणीच आलेलं नसेल तर आपण आपल्या स्थानिकच्या वायरमॅनशी संपर्क साधायचा किंवा महावितरण कार्यालयामध्ये जाऊन तेथील अधिकाऱ्याशी संपर्क साधणे व त्यांना रिक्वेस्ट करणे की आमचा जॉईंट सर्वे करून घ्या. जॉईंट सर्वे करणे हे महावितरणच्याच हातात असते. महावितरणचा वायरमॅन येऊन आपल्या विहिरीवरती शेतामध्ये जॉईंट सर्वे करत असतो. वायरमॅननी जॉईंट सर्वे केल्यानंतर आपल्याला असे स्टेटस पाहायला मिळते, joint survey report submitted. Joint survey झाल्यानंतर एक 8 दिवसाच्या आतमध्ये वर्क ऑर्डर निघते. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर एक महिना, दीड महिना, 2 महिन्याच्या आतमध्ये आपल्याला सोलार पंप बसवला जातो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी Vendor सलेक्शन केले आहे, अर्थात कंपनी निवडली आहे, त्या शेतकऱ्यांनी जॉईंट सर्वे करून घेणे गरजेचे आहे किंवा अनिवार्य आहे. कंपनीची निवड केल्यानंतर पुढील प्रोसेस ही जॉईंट सर्वेची असते, ती शेतकऱ्यांनी करून घ्यावी. जॉईंट सर्वे झाल्यानंतरच आपल्याला वर्क ऑर्डर ही काढली जाते. वर्क ऑर्डर निघाल्यानंतरच आपला सोलार पंप हा बसवला जातो. आपल्याला जर माहिती आवडली असेल तर पुढील माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.